मुंबईत इतिहास घडवणारा क्षण! पहिल्या गोलमेज परिषदेची शहाण्णव वर्ष आणि धम्मदीक्षेची साठ वर्ष या निमित्ताने भव्य राउंड टेबल कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली. या परिषदेत जातनिहाय जनगणना आणि त्यामध्ये अनुसूचित जाती व बौद्धांचे स्थान या महत्त्वाच्या विषयावर विचारमंथन झाले. यावेळी पुज्य भदंत डॉक्टर राहुल बोधी महाथेरो, लुंबिनी नेपाळचे पुज्य भदंत अरियवंस महाथेरो आणि जपानचे भदंत शिमाडा युशी फुकुई महाथेरो यांची विशेष उपस्थिती लाभली. आयोजक सम्राट परिवारातील संपादिका निलिमा बबन कांबळे, कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, संचालक कृपाल कांबळे, माजी सनदी अधिकारी दिनेश डिंगळे, सद्धमकार आनंद देवढेकर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आरपीआयचे ज्येष्ठ नेते गौतम सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार व साहित्यिक अच्युत भुईटे, विवेकानंद निकाळे, प्राध्यापक संजय अभ्यंकर, प्राध्यापक आशालता कांबळे, राजाभाऊ कदम, विभा राही, पुष्पा धाकतोडे, प्राध्यापक देवराव मनवर, ॲडव्होकेट किशोर कांबळे, मीनल बच्छाव, लता परुळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संयोजक म्हणून औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी आनंद चक्रनारायण, उल्हासनगर उपसंपादक रवींद्र धांडे, अर्जुन पाडेवार, पुणे जिल्हा प्रतिनिधी दत्ता सूर्यवंशी, नांदेड जिल्हा प्रतिनिधी संभाजी कांबळे, हदगाव तालुका प्रतिनिधी गौतम कदम यांच्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांतील पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले. ही परिषद केवळ एक चर्चा नव्हती, तर समाजाच्या हक्कांसाठी, ओळखींसाठी आणि प्रगतीसाठी उचललेले एक ऐतिहासिक पाऊल ठरली. आदि
की बाबा आपली आपली नोंद जनगणनेमध्ये काय होणार, तर भंतेजींनी पण बरंचसं आम्हाला समजवलेलं, पण तरी भंतेजी पण असे बोलले की बाबा लोकांमध्ये संभ्रम निर्माण आहे. तर हा डाऊट क्लिअर करण्यासाठी तीन प्रकारचे लोक होऊ शकतात की एक तर राजकारणी होऊ शकतात, ब्युरोक्रॅट्स होऊ शकतात किंवा तिसरे लेखक, साहित्यिक, विचारवंत. राजकारण्यांपर्यंत मी पोचू शकलो नाही आणि प्रशासकीय अधिकारी, पण तरी डिंगळे साहेब प्रशासकीय अधिकारी म्हणजे ते सुपर क्लास वनमध्ये येतात आणि ब बरेच वर्ष म्हणजे सर ते तेरा का चौदा वर्ष, दहा वर्ष ते समाज कल्याणमध्ये आहे. त्यांच्या एवढं समाज कल्याण कोणीच बघितलं नसेल. तर त्यांच्या ज्ञानाचा, देवडेकर साहेबांचं जे धम्माचं ज्ञान आहे ते ट्रेमेंडस आहे, म्हणजे ते त्यांना कोण चॅलेंज करू शकत नाही. आता राजाभाऊंचं पण मी मी ऐकलं नाही, पण गीते साहेबांकडून जेवढं मी ऐकलंय की बाबा हे हे या विषयावर एवढं त्यांनी काम केलेलं आहे, तर हे प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रातले आहेत, त्यांचं मार्गदर्शन आता आम्ही एका आपण सगळे आलात की बाबा या विषयावर एक आयडिया लोकांच्या पुढे मांडा आणि ह्याचं रेकॉर्डिंग, ऑडिओ रेकॉर्डिंग पण व्हिडिओ रेकॉर्डिंग पण होईल आणि एक आपण जे बोलाल ते सर्व लिखाण होल होईल. तर का की बाबा आपल्याला काहीतरी शासनाकडे आणि केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांकडे जाता येईल की बाबा आज आपण बसलो, आपण काहीतरी एक चर्चा केली, हे माझं म्हणणं आहे. आता देव
एकोणीसशे पन्नासला शेड्यूल ट्राईबचं नोटिफिकेशन निघालेलं आहे.
सहा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासला शेड्यूल ट्राईबचं नोटिफिकेशन निघालं आहे. त्याच्यामध्ये शेड्यूल ट्राईबसाठी धर्माचं बंधन नाही. काय आहे? धर्माचं बंधन नाही. शेड्यूल ट्राईब व्यक्ती मुस्लिम असू शकतो, ख्रिश्चन असू शकतो, हिंदू असू शकतो किंवा अन्य कुठल्याही धर्माचा असू दे. म्हणजे धर्माचं बंधन कोणासाठी आहे? अनुसूचित जातीसाठी आहे, बरोबर? म्हणजे अनुसूचित जातीच्या व्यक्तीने दोन गोष्टीचं कंप्लायन्स करणं आवश्यक आहे. एक धर्माचं कंप्लायन्स करणं आवश्यक आहे आणि दुसरं जातीचं कंप्लायन्स करणं आवश्यक आहे. भोईटे साहेब बिलकुल ऐकायचं एकदम शांतपणे आणि काही चुकलं तर सांगायचं सुद्धा. काय झालं, इतर धर्मीयांच्या बाबतीमध्ये जे आपण खास करून हिंदू आणि शीख हे परंपरेने त्या व्यवस्थेमध्ये होते, हे परंपरेने तिथे व्यवस्थेमध्ये होते. म्हणून मग तो हिंदू चांभार, हिंदू महार, हिंदू ढोर, हिंदू जे काही एकोणसाठ जाती आहेत ते तिथे होत्या. रामदासी वगैरे ज्या पाच जाती होत्या शिखांमधल्या त्याही परंपरेने तिथे होत्या. परंतु अस्मितेने धर्मांतर करणारे कोण होते? आपण होतो. हा प्रश्न का निर्माण झाला हे कळलं पाहिजे ना आपल्याला. अस्मितेने धर्मांतरण करणारे कोण होतो? ब-, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धर्मांतर केलं.
मी तर बहुजनवादाला भूल भुलैया म्हणतो. आमचा समाज, बौद्ध समाज स्वतःचं अस्तित्व हरवून बसला या बहुजनवादात. मी माझ्या काही मित्रांना असं म्हणतो, कधी काही काही जाहीर भाषणामध्ये पण म्हणतो, गौतमजी ऐंशीच्या दशकापर्यंत तुम्ही राजकारण बघा, भंतेजी ऐंशीच्या दशकापर्यंत जर पाहिलं, बहुजनवाद येण्याच्या अगोदर तर या महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाचे तीन चार गट होते. मी राजकारणावर बोलत नाही, मी फक्त तुम्हाला सांगतो आयडेंटिटी चेंज, त्याचं उदाहरण देतो. तरी सुद्धा कांबळे गटाचे दोन तीन आमदार होते, खोब्रागडे गटांचे दोन तीन आमदार असायचे, गवई गटाचे दोन तीन आमदार असायचे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गटातटात सुद्धा रिपब्लिकन पक्षाचे सात आठ आमदार तरी नक्की असायचे. जिथपासून बहुजनवाद आला, वास्तविक बेरीज व्हायला पाहिजे जातींची, जमातींची, अजून कुणाकुणाची, वजाबाकीच भीक मागावी लागते आपल्याला, मला आमदार बनवा, खासदार बनवा, मंत्री बनवा, अशी अवस्था झाली. पण आम्ही विचार करायला तयार नाही. पूर्वी लोक, मध्यंतरी लोक दलितत्वाचा झंझावात सुरू झाल्याच्या नंतर साहित्यिक पण दलित, आम्ही दलित, आणि पुढे मग लोक सांगायला लागले आम्ही बहुजनवादी, आम्ही बहुजन म्हणजे कोण? मी एकही चर्मकार असा पाहिला नाही की जो स्वतःला बहुजन म्हणतोय. मी ओबीसी समाजातले बरेचसे लोक जे आहेत ना त्यांना सुद्धा पाहिलं नाही की जे स्वतःला बहुजन मानतायत.
म्हणजे सरळ सरळ याचा अर्थ असा होता की शेड्यूल कास्ट असताना आम्हाला ज्या काही सवलती मिळत आहेत ते आम्ही धर्मांतर केल्यानंतर सुद्धा आम्हाला मिळू शकतात. हा बाबासाहेबांचा विश्वास होता. आणि मग तो विश्वास होता तर साठ सत्तर वर्षामध्ये आम्ही तो विश्वास सार्थ ठरवलाय का, याच्यावरती चिंतन करण्याची आज गरज आहे. आज सत्तर वर्षानंतर साठ सत्तर वर्षानंतर जर आम्हाला हा प्रश्न पडत असेल, छप्पनला आम्ही बौद्ध झालो, सत्तर वर्षानंतर आम्हाला जर का प्रश्न पडत असेल की आम्ही काय लिहावं, महार की बौद्ध, ही शोकांतिका आहे तसं बघायला गेलं तर.
एकतर प्रशिक्षित माणूस, शिक्षित माणूस आणि अशिक्षित माणूस या दोघांमध्ये फार मोठं अंतर आहे, ते आपण बघतो, अनुभवतो. आणि म्हणूनच शिक्षणाला प्राधान्य देऊन आपण बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि ते आपण प्रत्येकाने प्राशन केलं पाहिजे आणि सर्वांनाच ते मिळालं पाहिजे, लाभलं पाहिजे. पण आज आपण बघतो शिक्षणामध्ये किती तफावत आहे आणि ती तफावत धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने, वर्गाच्या नावाने या ठिकाणी केली जात आहे. विशिष्ट वर्ग हा विशिष्ट प्रकारचं उच्च शिक्षण कसं घेईल त्याकडे नेहमी पाहिलं जात असते. आणि जो मध्यम वर्ग आहे तो कसा मधल्यामध्ये राहील, काहींची प्रगती होत असेल, पण बरेच लोक जे मध्यम वर्ग आपण म्हणतो ते शिक्षणाच्या उच्च पायरीला गाठू शकत नाही अशी अवस्था आहे. त्यानंतर जो मध्यमाच्याही खालचा वर्ग आहे तर त्याची तर फार वाईट अशा प्रकारची स्थिती आपण अनुभवतो. त्यांच्याकडे पैसा नाही, चांगल्या शाळेत आपल्या मुलाला घालू शकत नाही. जे काही महानगरपालिकेची शाळा असेल, नगरपालिकेची असेल, शहराची शाळा असेल, कॉमन जिथे फ्री त्यांना शिक्षण मिळेल अशाच ठिकाणी तो त्या मुलाला टाकतो. आणि काही वर्ग पैशाच्या बळावर, पैसे असल्यामुळे तो आपल्या मुलाला लहानपणापासून म्हणजे के जीपासून तर उच्च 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 शिक्षणामध्ये त्याला तो देत असतो आणि तो सुप्रीम बनतो.
परिषदेला यावेळेस शहाण्णव वर्ष कंप्लीट होत आहे दोन हजार सव्वीसला. तसेच बाबासाहेबांनी हा जो अस्पृश्य समाज होता यांना संविधानाद्वारे शैक्षणिक आणि सामाजिक अधिकार दिले, ते फंडामेंटल राईट्स अँड डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये समाविष्ट आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर हा जो अस्पृश्य समाज आहे हा मुख्य प्रवाहात आला. एकोणीसशे छप्पनला त्यांनी धम्मदीक्षा ग्रहण केली. या धम्मदीक्षेला सुद्धा दोन हजार सव्वीसला सत्तर वर्षे कंप्लीट होत आहे. तर हे दोन महत्त्वाचे विषय. आणि दोन हजार चोवीसला नुकताच सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता की अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण आणि अनुसूचित जातीमधली जी पुढारलेली जात असेल त्याला क्रिमिलेयर का लावण्यात येऊ नये असं प्रश्नार्थक चिन्ह आहे.
सात बेंचचं ते जजमेंट आहे. तर याविषयी अनेक आंबेडकरी विचारवंत, साहित्यिक, राजकीय पुढारी यांच्या चर्चा झाल्या, आंदोलन झाले, मोर्चे झाले, पण याचा लिखित स्वरूपात दस्तावेज हा कुठेही उपलब्ध नाही. मग कुणाल सर, निलिमाई आणि कृपाल सर यांची चर्चा झाली. त्यानुसार त्यांनी ठरवलं की या विषयाला आपण छेडायला हवं. दैनिक वृत्त सम्राट ही जागल्याची भूमिका पार पाडतो. गेल्या तेवीस वर्षापासून समाजामध्ये जे काही अन्याय अत्याचार होत असतील किंवा जे काही चांगले उपक्रम असतील, भिक्खू संघाचे सुद्धा जे कार्य असतील, याला वाचा फोडण्याचं काम सम्राट करतो. तर कुठलंही वर्तमानपत्र या गोष्टीकडे दुर्लक्षित करत आहे, कारण ते अनुसूचित जाती आणि बौद्धांशी निगडीत असल्यामुळे. वर्तमानपत्रांना एक जागल्याची भूमिका घेतली पाहिजे. या भूमिकेतून सम्राटनी या विषयावर चर्चासत्र नव्हे तर गोलमेज परिषद घेण्याचं आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.